नमस्कार, मी दिपक जाधव, जोपुळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, महाराष्ट्र आणि नाशिक हवामान अंदाज या शृंखलेमध्ये साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. ज्या पद्धतीने आपण सांगितलं होतं की 4, 5, 3, 4 आणि 5 या ऑगस्टला कसा पाऊस होईल, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र आपल्याकडून जात आहे, अगदी त्याच पद्धतीचं पाणी आज नाशिक जिल्ह्यात झाला. जवळपास संततधार पाऊस हा 3 तारखेपासूनच चालू आहे, रात्रीपासून आपल्याकडे. माझ्या घरातील जे मी पर्जन्यमापक माप जे बसवलंय त्या पर्जन्यमापकामध्ये 161 मिलीमीटर पाऊस हा 24 तासात नोंदवला गेला. म्हणजे एवढा पाऊस आपल्याकडे झाला. जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर मोठे जे धरण साठे, बरेच धरणं भरले आणि बऱ्याच धरणामध्ये पाणी साठा चांगली आवक सुरू झालेली आहे. ज्या पद्धतीने आपण सांगत होतो, अनेक लोक सांगत होते की दुष्काळ पडणार, खंड पडणार, पण मी माझ्या 2 महिन्यापासून प्रत्येक मेसेजमध्ये सांगायचो की ऑगस्टमध्ये धरणं भरतील आणि चांगल्या प्रकारचा पाऊस होईल. त्याच पद्धतीने पश्चिम बाजूपासून दारणा, भावली, गंगापूर, गौतमी गोदावरी इकडे या धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग गोदावरी नदीत चालू आहे. या बाजूला देखील पुणेगाव धरण ओव्हरफ्लो असल्यामुळे पुणेगाव धरणातून उनंदा नदीमध्ये पाणी सोडून ओझरखेडमध्ये त्याचा पाणी साठा येण्यास सुरुवात झाली आहे. पालखेडमधून देखील मोठा विसर्ग सध्या चालू आहे. कादवा नदीत ते पाणी सोडून ते गोदावरीत जाते. नांदूर मधमेश्वर धरणामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग हा जायकवाडीकडे जातोय. त्याच्यानंतर सटाणा आणि कळवण भागातली जी धरणं आहे, पुनद प्रकल्प असेल किंवा चनकापूर डॅम, करंजवन धरण, या धरणात देखील चांगला पाणीसाठा आलेला आहे आणि त्याच्यातून विसर्ग देखील चालू आहे बऱ्याच धरणातून. आपली ही ज्या तिला खानदेशची जीवनदायिनी म्हटले जाते ती गिरणा नदी मोठ्या प्रमाणात तिला पाणी साठा आज जोरदार पाणी असं लोणेरे ठेंगोडे गावाजवळ पाहिलं तर चांगल्या प्रकारे पाऊस त्या भागात देखील झाला. एकंदर नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वच भागात जोरदार आणि चांगला पाऊस झड स्वरूपाचा आपण जसं सांगितलं होतं त्या पद्धतीने पाऊस झाला. बघा, ज्या फक्त नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागात येवल्याचे काही कॉल आले ते मला, तिकडे पाऊस थोडासा कमी, मात्र अन्यथा सर्व सगळीकडे पाऊस नाशिक जिल्ह्यात चांगल्या प्रकारे झाला. ज्या पद्धतीने मी सांगत होतो की 4 लो प्रेशर जाणार, तर 1 महिन्यापासून सांगत होतो 3 गेले आणि चौथं जाणार, त्या पद्धतीनं कोटा ते इंदोर याच्यामध्ये त्याचं केंद्रबिंदू आहे आणि एवढा मोठा परिसर इम्पॅक्ट त्याने केला. आणि एकदा कुठलंही सिस्टम जेव्हा आपण नाशिक जवळून जातं तेव्हा अरबी समुद्रावरून जे बाष्प येतं त्या फ्लोमध्ये वाढ होते आणि त्या काळामध्ये आपल्याकडे पाऊस हा जड स्वरूपाचा पाऊस हा कमीत कमी 36 तासापासून नाशिक जिल्ह्यात पाऊस चालू आहे आणि धरण साठ्यात देखील चांगली वाढ झालेली आहे. आता अनेक कॉल आले मला की भाऊ नवीन अपडेट द्या, कशा पद्धतीचा पाऊस हा असेल. बघा, आज 4 तारीख, आज रात्रीपासून थोडासा पाऊस कमी होईल, पण कारण लो प्रेशर एरिया थोडासा बाजूला सरकतोय. उद्या 5 तारीख, उद्या फक्त पश्चिम बाजूलाच थोडासा पाऊस सक्रिय असेल, अन्यथा जिल्ह्यामध्ये बराचसा उघड 5 तारखेला पावसाची भेटेल आपल्याला. पावसाचा जोर 5 तारखेला कमी होईल, 6 तारखेला तरी पावसाचा जोर हा आपल्याकडे कमी होऊन जाईल, कारण लो प्रेशर एरिया एकदा बाजूला निघून गेला तो राजस्थान कोटावरून पाकिस्तानमध्ये जाईल उद्या, त्यामुळे त्याच्यामुळे त्याचा इम्पॅक्ट, त्याचा परिणाम संपून जाईल आपल्याकडे. आता पुढचा पाऊस जो सांगितला उद्यापासून 5 तारखेला थोडासा फ्लो कमी होईल, मात्र दिवसातून क्वचित पश्चिम भागात स्पेल येतील पावसाचे हळूहळू. त्याच्यानंतर पुढचा पाऊस कसा असेल हा सर्वांनाच त्याची उत्कंठा आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं की परत एक धनबाद जवळ, कलकत्ता धनबाद जवळ एक लो प्रेशर एरिया 7 तारखेला तयार होतो. 6 तारखेला फॉर्मेशन त्याचं 6 तारखेला तयार होऊन तो परत मध्य प्रदेशच्या मार्गाने राजस्थानला जाणार. तर त्या काळामध्ये नाशिक जिल्ह्यात पुन्हा एकदा 9 तारखेला थोडासा पाऊस वाढताना दिसतोय. 9, 10 आणि 11 लक्षात घ्या, 9, 10, 11 ऑगस्टला नाशिक जिल्ह्यात पुन्हा एकदा पाऊस थोड्याफार प्रमाणात वाढेल. 13 तारखेपासून पाऊस थांबतोय. 13, 14, 15, 16, 17 ऑगस्टपर्यंत बरीच उघडी पाऊस देणार आहे आपल्याकडे. मात्र मी जसं बोललो होतो की मॅडन जुलियन ऑसिलेशन जो फेज आहे, MJO phase हा हिंदी महासागरात जाताना तो जेव्हा हिंदी महासागरावर ॲम्प्लिट्यूड 2-3 मध्ये येईल तेव्हा आपल्याकडे 18 ऑगस्टला बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर एरिया डेव्हलप होईल, जो मागच्या व्हिडिओमध्ये त्याचं ॲनिमेशन टाकलं होतं मी, तो मराठवाड्यातून नाशिककडे येईल. 19 तारखेपासून, 19 ऑगस्टपासून आपल्याकडे पाऊस सुरू होईल परत एकदा. 19, 20, 21, 22, 23 चांगला पाऊस नाशिक जिल्ह्यात पुन्हा एकदा राहील, लक्षात घ्या. खूप पुढचा अंदाज आहे, पण तो मागच्या व्हिडिओमध्ये सांगितला आणि त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे, त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्या.
19 ऑगस्ट ते 22-23 ऑगस्ट या दरम्यान देखील परत एकदा लो प्रेशर तयार होऊन आपल्याकडे पाऊस येईल. आणि आता देखील 9, 10, 11 तारखेला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. एकंदर पद्धतीनं अशा पद्धतीनं जेव्हा जेव्हा लो प्रेशर आपल्या जवळून जातील तेव्हा आपल्याकडे पाऊस होईल. ओझरखेड धरणात देखील चांगली पाण्याची आवक झाली आहे. साधारणपणे ऑगस्ट एंडपर्यंत नाशिक जिल्ह्यातील 90% धरणं भरलेले असतील. केदराई डॅम जे चांदवड तालुक्याचं जीवनदायी म्हटलं जातं, त्याच्यात देखील आज चांगला पाण्याचा साठा आलेला आहे. साधारणपणे ऑगस्टच्या 25 ऑगस्टपर्यंत नाशिक जिल्ह्यातील 95% धरणं भरलेली असतील. अगदी पूर्व भागातले माणिकपुंज किंवा नागासाक्या धरण ते देखील भरलेले असतील. नागपूर किंवा नागापूर वगैरे किंवा नांदगाव त्या भागातली धरणं, गिरणा धरण देखील भरलेलं असेल. त्यामुळे हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. मीच सांगत होतो की नाशिक शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. कोणीही सांगतं की दुष्काळ पडणार, पावसाचा खंड पडणार, तर तसं काहीही होणार नाही. त्यामुळे आपल्याला अजून मोठ्या पावसाला समोर जायचं आहे. आपल्याला ऑगस्टच्या शेवटच्या MJO phase जेव्हा आपल्यावर येईल आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये देखील जोरदार पाणी आपल्याकडे राहणार आहे. त्याप्रमाणे पीक पाण्याचं नियोजन तुम्ही करायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याकडे जो ॲव्हरेजली पाणी येतो ऑगस्टच्या एंडिंगलाच होऊन जाणार आहे. सगळी धरणं भरले जाणार आहे त्या काळात. त्यामुळे हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. सप्टेंबरच्या एंडला जोरदार पाऊस आपल्याकडे सक्रिय राहणार आहे. हा देखील अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. हे अंदाज, हे लॉंग एक्सटेंड वेदर फॉरकास्ट जे आहे त्याचे एकदम एकदम काय होतं, सगळ्या काही गोष्टी जेव्हा सर्चिंग करून आपण एक अंदाज काढतो तो तो अंदाज अशा पद्धतीनं खरा होतो. बघा, मागचे जे 3 लो प्रेशर गेले, आता ते काही कारणास्तव त्यांनी दिशा बदलली, त्याच्यामुळे नाशिकमध्ये थोडासा कमी पाऊस झाला काही भागात. तर काही लोकांनी त्याच्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. बघा, असं असतं ते निसर्ग आहे शेवटी. हे लो प्रेशरचा बिंदूच आपल्यावर होता आणि चांगल्या पद्धतीचा पाऊस हा आपल्याकडे झाला. त्यामुळे हा अंदाज सर्व शेतकरी वर्गांनी लक्षात घ्या. धन्यवाद.